Hello hello everyone, welcome back to Double Academy. तुमच्या सर्वांचं आपल्या डबल अकॅडमीवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, तर जवाहर नवोदय विद्यालय जे आहे, ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक जे इम्पॉर्टंट आहेत, कोणते विषय आहेत ह्याच्यामध्ये, ठीक आहे, कोणता टॉपिक किती मार्क्सला आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे, हे सगळं तुम्हाला आजच्या सेशनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, सो पालकांनी काय करावे, कसा अभ्यास करून घ्यावा आपल्या पा-, विद्यार्थ्यांकडून, ठीक आहे, ते तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे, बघा, चला सगळ्यात अगोदर तुम्हाला किती तीन विषय असतात. ठीक आहे, तीन विषय तुम्हाला असतात, ते कुठले तर बघा, गणित असतो, मराठी असतो आणि मानसिक. गणित, मराठी आणि मानसिक क्षमता. ठीक आहे, हे तीन असतात. ठीक आहे, तीन विषय असतात ह्याच्यामध्ये. ठीक आहे, सो आता ह्याचे किती प्रश्न असतात. ठीक आहे, सो गणिताचे तुम्हाला किती वीस प्रश्न दिलेले असतात, मराठीचे सुद्धा वीस प्रश्न असतात आणि मानसिक क्षमता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती चाळीस प्रश्न असतात. चाळीस प्रश्न म्हणजे एकूण तुम्हाला किती, हे चाळीस हे वीस किती साठ, साठ आणि किती ऐंशी, किती तुम्हाला एकूण ऐंशी प्रश्न असतात. आणि हे एकूण ऐंशी प्रश्न, हे एकूण ऐंशी प्रश्न जे आहेत ते तुम्हाला किती शंभर मार्काला येतात. ठीक आहे, शंभर मार्क. सो जे बा-, मानसिक क्षमता आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त किती चाळीस मार्क आहे. ठीक आहे, चाळीस मार्क तुम्हाला कशामध्ये आहेत, म्हणजे चाळीस जे प्रश्न आहेत ते मानसिक क्षमता आहे आणि मराठी गणितमध्ये वीस प्रश्न आहेत. ठीक आहे, सो आता एक प्रश्न, जो एक प्रश्न असतो तो एक प्रश्न आता सव्वा मार्काला असतो, म्हणजे एक पॉईंट पंचवीस. ठीक आहे, एक प्रश्न तुमचा एक पॉईंट पंचवीस गुणाला असतो, म्हणजे काय सव्वा गुणाला असतो. ठीक आहे, एक प्रश्न तुमचा सव्वा गुणाला असतो. ठीक आहे, बघा दोन हजार अठरा, दोन हजार अठरा या वर्षापर्यंत तुमचा जो एक प्रश्न होता तो एकच मार्काला होता, म्हणजेच काय तर शंभर प्रश्न तुमचे शंभर मार्काला होते. ठीक आहे, पण आता काय झालेलं आहे, जो एक प्रश्न आहे तो एक पॉईंट पंचवीस गुणाला आहे. ठीक आहे, दोन हजार एकोणीस पासून ही रूपरेषा बदललेली आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमचे हे जे वीस प्रश्न आहे गणिताचे, ठीक आहे, ते वीस प्रश्न, ठीक आहे, मग एक पॉईंट पंचवीस असे वीस प्रश्नाचे किती होतात गुण, तर पंचवीस गुण होतात. ठीक आहे, पंचवीस गुण होतात. त्याच्यानंतर हे मराठीचे वीस प्रश्न म्हणजे तुमचे किती पंचवीस गुण होतात आणि हे मानसिक क्षमताचे चाळीस प्रश्न म्हणजे तुमचे किती गुण होतात, तर इथे पन्नास, ते पन्नास गुण. मग ह्यांचे मिळून टोटल किती होतात, शंभर. ठीक आहे, आणि जो वेळ असतो तो तुम्हाला किती दोन तासाचा वेळ, ठीक आहे, टू आवर्स म्हणजे किती दोन तासाचा वेळ तुम्हाला देण्यात येतो. ठीक आहे, दोन तासाचा वेळ तुम्हाला असतो आणि त्याच्यामध्ये हे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये काय काय इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे, आज ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, पालकांनी कसा अभ्यास करून घ्यावा. ठीक आहे, सो बघा आता वेगळे पद शोधा, जुळणारे आकृती, हे काय मानसिक क्षमता चाचणी. ठीक आहे, मानसिक क्षमता चाचणी आहे. तर मानसिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, मानसिक क्षमता चाचणी जो तुम्हाला किती चाळीस त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न असतात जे की पन्नास गुणाला असतात. पन्नास गुण सगळ्यात जास्त पन्नास गुण ह्याला असतात. ठीक आहे, तर कोणते कोणते टॉपिक तुम्हाला जास्त विचारले जातात, तर वेगळे पद, तुम्हाला वेगळं पद शोधायला देतात. ठीक आहे, म्हणजे सिरीज दिलेली असते त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता वेगळा पद आहे तो ओळखायचा असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर जुळणारी आकृती. ठीक आहे, म्हणजे एक आकृती अर्धवट देतात आणि चार ऑप्शन मध्ये आकृती देतात. ठीक आहे, मग ती जी आकृती आहे त्याच्यामध्ये जर कोणती आकृती चार ऑप्शन मधली एक आकृती घेऊन ती पूर्ण आकृती होणार आहे. ठीक आहे, तशी तुम्हाला फाइंड आउट करायची असते आकृती पूर्ण करणे. ठीक आहे, आणि कारण अर्धवट आकृती देतात ती आपल्याला पूर्ण करायची असते. त्याच्यानंतर मालिका पूर्ण करणे. ठीक आहे, मालिका पूर्ण करणे म्हणजे काय, तर नंबर सिरीज असते किंवा ठीक आहे नंबर सिरीज असते. समसंबंध म्हणजे समान संबंध, तो आपण कसा ओळखतो, तर तुम्हाला दो एक पद असतो म्हणजे एका पदाचा, म्हणजे बघा असे दोन पद असतात आणि असे म्हणजे ह्या पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाची जो संबंध असतो तोच या तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी संबंध असतो. ठीक आहे, असं तुम्हाला समान संबंध देखील येतो. मग भौमितिक रचना पूर्ण करे, परत आरशातील प्रतिमा असते, परत घडी घाला व उलगडा, हा जरा टॉपिक थोडासा हार्ड आहे. ठीक आहे, त्याच्यावर जरा भार द्यायचा, हा प्रश्न तुम्हाला एक्झामला विचारलाच जातो. ठीक आहे, घडी घाला व उलगडा. नंतर अवकाश कल्पना म्हणजे तुकडे जोडायचे असतात किंवा एखादी आकृती असते ती लपलेली असते ती तुम्हाला शोधायची असते. ठीक आहे, तर मानसिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला हे एवढे क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, सो ह्याच्यावर तुम्हाला जास्त भार द्यायचे आणि पालकांनी मुलांकडून हे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे जे मानसिक क्षमता हे टॉपिक हे फार इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जो टॉपिक आहे आपला अंकगणित. ठीक आहे, म्हणजे गणित. तर अंकगणितासाठी सर्वात अगोदर तर बघा तीस पर्यंत तुम्हाला पाढे पाठ पाहिजे, तीस पर्यंतचे पाढे पाहिजे पाठ. त्यानंतर पन्नास पर्यंतच्या संख्यांचे वर्ग, पर्याय पन्नास पर्यंतच्या संख्यांचे वर्ग. ठीक आहे, वर्ग पन्नास पर्यंत. त्याच्यानंतर तीस पर्यंतचे बघा तीस पर्यंत घनसंख्या, या तुमच्या काय पाहिजे पाठ पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन काय येतं अंकगणित मध्ये बघा समसंख्या. ठीक आहे, समसंख्या येतात, विषम संख्या कोणत्या आहेत त्या, त्यानंतर मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या, अजून चौरस संख्या. ठीक आहे, त्यानंतर जोडमूळ संख्या येतात आणि सहमूळ संख्या. ठीक आहे, आणि सहमूळ संख्या.
जर तुम्हाला अंकगणित आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला वीस प्रश्न विचारले जातात, पंचवीस. ठीक आहे, अंकगणित ह्याच्यामध्ये तुम्हाला इझी पण प्रश्न येतात आणि काही अवघड पण प्रश्न येतात. ठीक आहे, तर अंकगणितामध्ये तुम्हाला पहिला तर तीस पर्यंतचे पूर्ण पाढे पाठ पाहिजे तुमचे, अजून पन्नास पर्यंतच्या संख्येचे वर्ग पाठ पाहिजेत किंवा तीस पर्यंतचे वर्ग पाठ असेल तरी it's okay. ठीक आहे, आणि तीस पर्यंतचे घन. ठीक आहे, त्यानंतर ज्या समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, ठीक आहे, ह्या सुद्धा तुम्हाला करून घ्यायचे आहेत, कारण अंकगणित मध्ये हे सगळं विचारलं जातं. त्याच्यानंतर अंकगणित मध्ये अजून काय येतं तर लांबी, वस्तुमान. ठीक आहे, लांबी येते काढायला तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्हाला सूत्र, सगळ्यांचे सूत्र जे आहेत ते सूत्र पाठ पाहिजे. ठीक आहे, लांबी झालं, त्याच्यानंतरला वस्तुमान झालं, लांबी, वस्तुमान, धारकता, काल आणि चलन, हे सुद्धा तुम्हाला काढायला येतात. त्यासाठी तुम्हाला ह्याचे काही फॉर्म्युला जे काय असतील ते सुद्धा तुम्हाला पाठ करायचे आहे. ठीक आहे, ते तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर सूत्र बघा, इथे सूत्र लिहून देते मी तुम्हाला, सूत्र सुद्धा येतात कशावर, तर नफा तोटा माहित असेल तुम्हाला. त्यानंतर सरळ व्याजचा सुद्धा सूत्र आहे, सरळ व्याज, त्यानंतर अंतर, वेळ व गती, अजून परिमितीचं क्षेत्रफळ येतं, मग परिमिती क्षेत्रफळ आणि काय घनफळ. ठीक आहे, हे सूत्र तुमचे पाठ, पालकांनी हे सुद्धा सूत्र त्यांचे पाठ करून घ्यायला पाहिजे. गणितामध्ये काहीही वेगळं नाहीये, फक्त तुम्हाला हेच येतं. एवढं जर तुमचं पूर्ण असेल तर तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. ठीक आहे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, त्यांचं सूत्र कुठलं, नफा तोटा, सरळ व्याज, अंतर, वेळ, गती, परिमिती क्षेत्रफळ. ठीक आहे, त्यानंतर घनफळ हे तुमचं काय पाहिजे, पाठ पाहिजे. आणि अंकगणितीमध्ये सर्वात इम्पॉर्टंट काय आहे बघा, सराव. ठीक आहे, सर्वात महत्वाचं जर जे असेल तर काय आहे तुम्हाला सराव. ठीक आहे, सराव हा तुमचा फार महत्वाचा आहे. ठीक आहे, सराव जर तुम्ही केला तरच तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, सराव हा फार इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर सर्व स्वाध्याय सोडवणं आवश्यक आहे. सर्व स्वाध्याय सोडवले तुम्ही तर तुम्ही प्रॅक्टिस होईल तुमची. ठीक आहे, त्यामुळे तुमचा खूप म्हणजे खूप प्रश्न तुमच्या त्यातून सॉल्व्ह होतील. आता आपण जसं युट्यूब चॅनलवर सेशन घेतच असतो, लाईव्हला सेशन घेत असतो. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या सेशनमध्ये बसून जे काही उतारे असतात त्याच्यावर ते प्रश्न असतात. ठीक आहे, सगळे विषय घेतले जातात, त्या विषय तुम्ही बसायचे, तुमची तेवढी प्रॅक्टिस होईल. आणि आपली बॅच सुद्धा आहे, त्या बॅचमध्ये सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, तिथे सुद्धा तुम्हाला बॅचमध्ये सर्व घेतलं जाईल, सर्व विषय जे आहेत म्हणजे गणित, अंकगणित झालं, मराठी जे झालं, त्याच्यानंतर आपलं मानसिक क्षमता झालं सगळं. ठीक आहे, आणि कमीत कमी तुम्हाला किती पंचवीस पेपरांचा सराव करणं आवश्यकच आहे. ठीक आहे, पंचवीस जे पेपर आहेत त्यांचे सराव तुम्हाला करणं फार आवश्यक आहे. ठीक आहे.
क्लिअर आहे सर्वांना? त्याच्यानंतर पुढे पहा, पुढे आहे मराठी. ठीक आहे, आता भाषा, भाषामध्ये काय तर बघा वाचन आणि आकलन महत्वाचं आहे. समानार्थी शब्द येतात, विरुद्धार्थी शब्द येतात, वाक्प्रचार व अर्थ, म्हणी व अर्थ, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द किंवा एका शब्दाचे भिन्न तुम्हाला दिलेलं असतं. ठीक आहे, भिन्न. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला भाषामध्ये विचारलेलं जातं. क्लिअर आहे सर्वांना? हे सगळं तुम्हाला भाषामध्ये विचारलं जातं. आता मग उतारे तुम्हाला दहा येतात बघा, उतारे जे असतात. ठीक आहे, उतार्यावर तुम्हाला दहा प्रश्न म्हणजे बघा उतारा कशावर तुम्हाला दिलेला जातो? उतारा एक तर निसर्गाबद्दल असतो, ते पण तुम्हाला सांगते की निसर्गाबद्दल असतो, एक आत्मवाचक असतो म्हणजे एखाद्या विषयी माहिती. ठीक आहे, ते पण लिहून देते, एखाद्या विषयी माहिती. त्याच्यानंतर प्रवासाबद्दल दिलेला असतं. ठीक आहे, प्रवास, प्रवासाचा एक उतारा असू शकतो. त्याच्यानंतर एक समाज सुधारक, असे तुम्हाला एक. ठीक आहे, बघा निसर्ग, आत्मवाचक, प्रवासाचा, समाज सुधारक. ठीक आहे, समजा मी एक दिलेलं असं, मी समजा जर एक समाज सुधारक झालो तर, मला पंख असते तर, ठीक आहे, असे काही काही तुम्हाला मी झाड असते तर, असं पण तुम्हाला काही काही विचारलं जातं. ठीक आहे, असे सुद्धा तुम्हाला काही काही प्रश्न विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे तर तुम्हाला उतारे जे आहे ते उतार्यांची सुद्धा प्रॅक्टिस हवी आणि उतारे जे आपण सेशनमध्ये घेत असतो, ठीक आहे, रोज आपण उतारे घेत जातो, उतार्यावर खालील प्रश्न घेत जातो, त्या उतार्यामध्ये पण तुम्हाला विरुद्धार्थी शब्द विचारतात, समानार्थी शब्द विचारतात, उतारे उतार्यात सम-, समान अर्थ असलेला शब्द विचारतात. ठीक आहे, हे सुद्धा विचारलं जातं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की जे उतारे आहे ते उतार्यांची प्रॅक्टिस म्हणजे पस्तीस उतारे किंवा पंचवीस तरी तुमचे काय पाहिजेत, सॉल्व्ह केलेले पाहिजे. ठीक आहे, आणि जे नवोदय परीक्षा आहे त्या नवोदय परीक्षेमध्ये तुम्हाला सत्त्याण्णव गुण मिळवायचे आहेत. ठीक आहे, सत्त्याण्णव गुण मिळणे आवश्यक आहे. बघा इथे ते नवोदय परीक्षेमध्ये परीक्षेमध्ये सत्त्याण्णव गुण मिळणे आवश्यक आहे. आणि हे तुम्हाला कधी मिळणार सत्तावीस सत्त्याण्णव गुण, जेव्हा तुमचा सराव असेल तर. ठीक आहे, सो अशा रीतीने पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचा सराव करून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला सर्वांनी सेशनला लाईक करायचा आहे आणि आपल्या double O academy school exam या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, सर्वांना thank you so much.